जवळजवळ 99% लोकांकडून घट बसवताना ह्या दोन चुका होत असतात. त्यामुळेच तर घट हा उंच वाढत नाही, त्याची चांगली वाढ होत नाही, तो दाटसर हिरवागार दिसत नाही. ह्या दोन चुकांमुळे घटाची सुरुवातीला चांगली वाढ होते, पण नंतर वाढच होत नाही. ह्या दोन चुकांमुळे घट पिवळा पडू लागतो किंवा धान्याला मोडच फुटत नाही किंवा घट हा कुठेतरी विरळ विरळ उगवतो किंवा आपल्या घटाला बुरशी येते. अशा काही समस्या प्रत्येकाच्या मनात असतात. मग त्यामुळे आपण आपल्याकडे एक समज आहे की हिंदू धर्मामध्ये जेव्हा आपल्याकडे घट जेव्हा चांगला येतो त्या वर्षी आपल्या घराची आर्थिक परिस्थिती, भरभराट, व्यवसाय हे काय उद्योगधंद्यामध्ये, शेतीमध्ये किंवा तुमच्या उत्पन्नाच्या बाजूमध्ये खूप भरभराटी येत असते. जेव्हा घट चांगला उगवत नाही तेव्हा आपल्या मनात शंका येत असते की आपल्या मनाला हुरहुर लागून जाते की यंदा घट चांगला नाही आहे, कशामुळे झालं आहे, की आपल्या प्रत्येकजण आपल्या स्वतःला दोष देत असतो, पण असं काही नाही आहे. किंवा आपण जेव्हा आपण घट बसवतो तेव्हा आपण ह्या जर गोष्टी व्यवस्थित केल्या ना तर आपला घट हा भरभरून येत असतो. यामध्ये पूर्वीपासून चालत आलेली एक पद्धत आहे की शेतकरी या दिवशी ह्या नवरात्राच्या 9 दिवसामध्ये आपण जी माती असते, जी वावरी असते, त्या मातीमध्ये धान्य पेरलं जातं आणि ते धान्य हे चांगलं वाढ झालं, त्याची चांगली टवटवी, ते हिरवगार दिसलं, दाटसर दिसलं तर समजून जायचे की यंदा आपल्या घरात धान्यांची सुखसमृद्धीची भरभराट ही चांगली राहील. जेव्हा शेतकऱ्याचे धान्य व्यवस्थित उगवत नव्हते तेव्हा ते समजून जायचे की वावरामध्ये जी वावरी आहे, ती जमीन आहे, ती सुपीक आहे, सुपीक नाही आहे. त्यामुळे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जास्त दिलेल्या पाण्यामुळे सुद्धाही असं काही होऊ शकतं की आपलं धान्य हे व्यवस्थित उगवत नाही. धान्य पेरतानासुद्धा व्यवस्थित कसं पेरायचं आणि खरं तर चला तर आपण बघूया की नेमकं धान्य कसं पेरावं, काय काळजी घ्यावी आणि माती कशी असावी. धान्य चांगलं, आपला घट हिरवागार, उंच, दाटसर उगावा ह्यासाठी आपण काय करायला हवं, तर सगळ्यात पहिलं आहे की धान्य आपल्याला व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. आपण काय करतो की बाजारामध्ये, मार्केटमध्ये जे काही धान्य सप्तधान्य म्हणून उपलब्ध असतं बघा, आपण ते कधीही बघत नाही की ते जुनाट आहे की ते त्याला थोडंसं कीड लागलेली आहे की कसं आहे, ते धान्य नीट बघून घेतलं गेलं पाहिजे. काही वेळेस जुनं जे धान्य असतं म्हणजे सप्तधान्यामध्ये आपण जी पुडी घेऊन येतो ते पूर्णपणे कुजलेलं असतं, त्याच्यातला कस निघून गेलेला असतो. ते कितीही पेरलं, कितीही चांगलं पेरलं तरीही ते चांगलं उगवत नाही. कारण आपण जे काही घरात जे काही धान्य खातो आपण खरं तर त्यातलंच थोडं थोडं धान्य हे घटासाठी घ्यायला पाहिजे, घटामध्ये जे पेरण्यासाठी असतं. कारण घटाचा असा अर्थ की आपल्या घरात जे काही आहे त्याचंच थोडंसं पूजा केली जाते, त्याच धान्यांची पूजा करून म्हणजे घटस्थापनेच्या वेळेस पूजा केली जाते, जेणेकरून आपल्या घरात धान्यांची भरभराट होत असते.
जर तुम्हाला सप्तधान्याची पुडी मिळते, ते धान्य जर वापरायचं असेल तर मग काय करायचं, एक पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये ते धान्य टाकायचं. जे धान्य टपोरं आहे, ज्यामध्ये कस आहे, ते धान्य बुडाशी जाऊन बसतं, म्हणजे पाण्यात खाली जाऊन बसतं आणि जे धान्य कस निघून गेलेलं आहे ते धान्य आपोआप वरती येतं. म्हणजे वरचं धान्य आहे ते काढून टाकायचं आणि जे कस आहे, जे चांगलं आहे ते धान्य आपल्याला पेरण्यासाठी वापरायचं घटस्थापनेसाठी. जरीही तुम्ही विकतचं धान्य घ्या तरीही त्यात आपल्या घरातले थोडेसे का होईना जे खाण्यासाठी गहू वापरले जातात, थोडेसे तांदूळ असतात, हे धान्य तरी त्या धान्यामध्ये मिक्स करायचंच आहे. जेव्हा आपण वावरी घेतो किंवा आपल्याला एखादा व्यक्ती वावरी आणून देतो, त्यामध्ये आपल्याला बऱ्याच प्रमाणात आपल्याला झाडांची मुळं दिसतात, पालापाचोळा दिसतो. मग आपण अशा वेळेस काय करतो, ती वावरी संपूर्णपणे चाळून घेतो. आपल्याला वाटतं आपल्याला घट बसवायचा आहे, त्यासाठी ती स्वच्छ असावी म्हणून तुम्ही असं करतात. पण जेव्हा आपण घटात पाणी घालतो तेव्हा ते घटातलं पाणी ते शोषून न घेता संपूर्णपणे ती माती चिकट होते. यामुळे धान्य हे आपलं नीटसं उगवत नाही. आपल्याला धान्य चांगलं उगवण्यासाठी वावरी ही भुरभुरीत म्हणजे माती ही भुरभुरीतच असायला हवी. तुम्हाला व्हिडिओमध्ये जशी दिसते ना, आपल्याला तशीच वावरी पाहिजे. आपण बरेच वेळेस काय करतो, घटस्थापनेला वावरी ही नर्सरीतनं घेऊन येतो, पण त्यामध्ये आपली जी घटस्थापना केली जाते, ज्यामध्ये धान्य पेरलं जातं ते व्यवस्थितच उगवत किंवा पीक हे त्यामध्ये जे पेरलेलं आहे ते पूर्णपणे पिवळं पडतं. मग अशा वेळेस काय करायचं आहे, आपल्या अंगणामध्ये किंवा आपल्या आजूबाजूला आपल्याला मातीमधले खडे असतात ते गोळा करून आणायचे आणि ते आपल्या मातीमध्ये मिक्स करायचे, जेणेकरून ती माती स्वतःमध्ये पाणी साठवून धरणार नाही आणि त्या मातीतले खडे पूर्णपणे पाणी शोषून धरले जातील आणि आपलं घट हा चांगला उगवला जातो. आता आपण नर्सरी किंवा इतर ठिकाणी माती बघण्यापेक्षा आपण धार्मिक दुकानामध्ये घटस्थापनेच्या काही वस्तू घ्यायला जात असतो, तेव्हा आपण तिथे अवश्य विचारा की वावरी माती मिळते का, कारण बऱ्याचशा ठिकाणी असंही असतं की वावरी ही विकायला ठेवली जाते. घटस्थापनेमध्ये जो काही आपण कलश घेतो तो कलश आपल्याला कसा घ्यायला हवा की मध्यम साईजचा घ्यायला हवा, कारण की छोटा कलश घेतला तर त्यामध्ये नारळ हे व्यवस्थित उभं राहत नाही आणि ते कलंडण्याची पडण्याची सुद्धा शक्यता असते. आणि जर मोठा कलश घेतला, मोठा घेतला तर आपल्याला त्यामुळे आपलं घट हे त्याच्या आडुंगी म्हणजे चांगला उगवत नाही, त्यामुळे ते जास्त जागा व्यापतं. मग याच्या पद्धतीने आपण मध्यम आकाराचा घट घ्यायचा आहे. जर घट नारळाचं वजन पेलू शकला नाही तर तो अचानक कलंडतो. मग आपल्या मनाला असं वाटतं की घट अचानक असं का पडला किंवा काय झालं असेल, त्यामुळे आपल्या मनाला हुरहुर लावून जाते. यासाठी मध्यम आकाराच्या साईजचा आपल्याला घट आणायला हवा.
आपण जेव्हा घट बसवतो तेव्हा कमीत कमी अर्ध्या भागापेक्षा थोडासा कमी असा आपल्याला मातीची थर लावून घ्यायचा आहे आणि जेणेकरून ते मुळ्या खाली चांगल्या फुटतील आणि चांगल्या वाढ होईल. जेव्हा त्याच्या मुळ्या जास्त पसरतात, फुटतात, तेव्हा वरती धन म्हणजे धान्य जास्त वाढीस लागलेलं असतं. घट वाढण्यासाठी खाली जेवढी माती चांगली टाकू तेवढं महत्त्वाचं. आणि त्याच्या मध्यभागी आपल्याला एक छोटासा खड्डा करायचा, जेणेकरून त्यामध्ये आपल्याला तो घट ठेवता आला पाहिजे. आणि जर खाली मुळ्या वाढण्यासाठी जागाच नसेल तर तो घट कितीही असला तरीही तो वाढणार नाही. त्याच्यामुळे ही काळजी खूप महत्त्वाची आहे, ही घ्यायची आहे. बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत आहे की परातीमध्ये धान्य घेतलं जातं, सप्तधान्य, त्यामध्ये ती वावरी संपूर्णपणे मिक्स केली जाते आणि मग ती जेव्हा वावरी आपण तिथे घट बसवण्यासाठी ठेवतो आणि त्यावरती आपण हा घट ठेवतो तेव्हा काय होतं की ते अंकुर फुटूनसुद्धा, अंकुर फुटल्यामुळे आपल्याकडून ते घट अचानक कलंडला जातो. मग आपल्याला असं वाटतं की घट अचानक असा हा का कलंडला, तेव्हा आपल्याला असंही चूक न करता खाली मातीची थर द्यायचा आहे. मातीचा अर्ध्या भागापर्यंत थर दिल्यानंतर त्याच्यावर कडाने मध्यभागी जेव्हा आपण घट ठेवू त्यावर कडेने आपल्याला छानपैकी धान्याची लेअर ठेवायची आहे. लेअर टाकल्यानंतर मग आपण त्याच्यावर पुन्हा थोडी थोडी भुरभुरीत माती टाकायची आहे. आणि शक्यतो करून आपल्याला घटामध्ये जेव्हा धान्य पेरतो ना, ते धान्य आहे ना एकदम हलक्या हाताने, जसा शेतकरी बघा ना शेतामध्ये जसं हळूहळू धान्य पेरत असतो तसं आपल्याला टाकायचं आहे. तुम्ही जेवढं जास्त धान्य टाकाल तेवढं आपला घट हा चांगला येणार नाही, तर उलटच तो त्या उलट तो पिवळा पडेल किंवा ते जास्त धान्य झाल्यामुळे तो व्यवस्थित उगवणारसुद्धा नाही. यासाठी हलक्या हाताने टाकायचं आहे. आणि दुसरं की आपण जेव्हा माती टाकतो ना वरतून तेव्हा ती दाबायची नाही आहे, हलक्या हाताने तशीच ती माती ठेवायची आहे. माती भुरभुरून झाल्यानंतर आपण पुन्हा एक धान्याचा एक पातळ एक छान लेअर द्यायचा आहे. कुठे धान्य पडतंय, कुठे कमी पडतंय किंवा कुठे जास्त पडतंय आपल्याला याचा विचार करायचा नाही आहे. पुन्हा त्यावर मातीचं लेअर द्यायचे आहे, जेणेकरून आपलं धान्य हे छानपैकी उगवेल. आपण जेव्हा घट बसवताना चांगला विचार करतो ना, त्याच वेळेस आपल्या मनातसुद्धा जसं विचार असेल त्याच पद्धतीने घटसुद्धा उगवत असतो. आपण जर सुरुवातीलाच म्हटलं की मागच्या वर्षीसारखं माझं घटसुद्धा यंदा चांगला येणार की नाही, ही जर मनात शंका असेल ना, तर खरं सांगू का, आपण सुरुवातीलाच कशाला आपण म्हणतो ना नाट कशाला लावायची. जेव्हा आपण घट बसवतो, आईसाहेबांची पूजा करतो मनाभावे, तेव्हा फक्त ह्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. आणि बघा मधली जागा घटाची कशी मोकळी राहिलेली आहे, म्हणजे तो आपण घट तसाची तसाच तिथे ठेवू शकतो, त्याच्या खाली धान्य अजिबात आलेलं नाही.
घटाचे धान्य पेरताना तसंच घट बसवताना आपल्या मनात चांगले विचार यायला हवे आणि आपल्यावर आपल्या कुलदेवतेची, आपल्या कुलस्वामिनीची आपल्यावर कृपा आहे हे मनात भाव असायला हवे. घटस्थापना केल्यानंतर आपण डायरेक्टली ग्लास किंवा कपाने आपल्याला डायरेक्टली ते पाणी घेऊन तिथे सोडायचं नाही आहे, कारण की असं केल्यामुळे त्या घटाला जास्त पाणी होण्याची शक्यता असते. त्यातल्या त्यात आपण घटामध्ये पाणी असतं, घटात रोज पाणी टाकत असतो ना, असं केल्यावर ते घट कुजण्याची शक्यता असते, त्याला बुरशी येण्याची शक्यता असते ना. असं न करता आपण एखादं फूल घेऊन किंवा हाताने थोडं थोडं शिंपडत रोज एकदा, दिवसातनं एकदा आपल्याला हे पाणी टाकायचं आहे. आता सपोज सकाळी टाकलं आहे आणि संध्याकाळी घट कोरडा दिसू लागला तर आपल्याला काय वाटेल की चला आपण पाणी टाकून घेऊया. तेव्हा असं करू नका, ते चांगलं येण्यापेक्षा ते खराब होण्याची शक्यता जास्त असते. तर त्यामुळे आपल्याला फक्त हे दिवसातनं एकदाच करायचं आहे. घट बसवताना आहे ना, आपण तिथे मोकळी हवा आहे का, तिथे सूर्यप्रकाश येतोय का याची संपूर्णपणे काळजी घ्यायला हवी. दुसरं म्हणजे आता आपण 9 दिवस घरच्या घरी हाताने माळा कशा करायच्या आहेत तुम्हाला हे दाखवून देते की जेणेकरून आपल्या घटाला रोज घरीच माळ तयार करता येईल. तेव्हा घटाबद्दल आपला घट दाटसर उगवण्यासाठी तसेच तो उंच वाढण्यासाठी, तो पिवळा पडू नये या संबंधात आणि तो चांगला उगवण्यासाठी सगळी माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.